या दिवशी जेव्हा आपला देश स्वातंत्र्याचा अभिमान साजरा करतो, आपण त्याग केलेल्या असंख्य नायकांना आठवतो, पण आज आपण अभिमानाने उभे असताना आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे, आपण खरोखर स्वतंत्र आहोत का? आपले शेतकरी आपल्या राष्ट्राचा कणा अजूनही शेतात मेहनत करत आहे. त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य त्यांना मिळत नाही आणि आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळण्यासाठी मी झगडत राहील. आपले युवक इथे प्रचंड क्षमता असलेले बेरोजगारीच्या साखळदंडात अडकले आहेत. गंगापूर खुलताबादसाठी मी येत आहे संधी निर्माण करण्यासाठी, आपल्या युवकांना उंच भरारी घेण्यासाठी. गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा आणि शिक्षण यासारखे मूलभूत हक्क अनेकांना अजूनही दूर आहेत. गंगापूर खुलताबादसाठी मी येत आहे प्रत्येक नागरिकाला त्यांना मिळायला हवे त्या सर्व सेवांची उपलब्धता देण्यासाठी. भ्रष्टाचार आपल्या लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना खाऊन घे टाकत आहे. गंगापूर खुलताबादसाठी मी येत आहे आपली व्यवस्था स्वच्छ करण्यासाठी, पारदर्शकता आणि न्याय आणण्यासाठी. या स्वातंत्र्यदिनी चला आपण समानता, भ्रष्टाचार आणि निराशा यांच्याविरुद्ध लढण्याची शपथ घेऊया. चला खरे स्वातंत्र्य मिळवूया. गंगापूर खुलताबादसाठी चला एक भविष्य घडवूया जिथे प्रत्येकजण खऱ्या अर्थाने स्वतंत्र आहे.